जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शैक्षणिक संस्थेतील शालेय गणवेश एकाच दुकानातून खरेदी करण्याला पालकांचा विरोध असल्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने देण्यात आले असून, निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्ह्यातील तसेच शहरातील खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचा शालेय गणवेश खरेदी करण्यासाठी नंदुरबार शहरात दीपक रेडीमेड स्टोअर्स या एकाच दुकानाची निवड करून शालेय गणवेश लोगो संबंधित रेडीमेड दुकानदारास दिल्यामुळे नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांची आर्थिक, मानसिक व सामाजिक कुचंबना मोठ्या प्रमाणावर होत आहे. ही बाब नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने ग्राहकाचे हित लक्षात घेऊन संबंधित दुकानदारावर योग्य ती कारवाई त्वरित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. याबाबत नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याकडे विशेष लक्ष घालण्यास शिवसेना शाखेमार्फत पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घालून आदिवासी बहुल जिल्ह्यातील आर्थिक दुर्बल पालकांची गैरसोय व आर्थिक नुकसान टाळावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नंदुरबार महानगर प्रमुख पंडित माळी, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे, उपजिल्हाप्रमुख इम्तियाज कुरेशी, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख राज पाटील तसेच पीडित विद्यार्थ्यांचे पालक यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्ह्याच्या शिव शिक्षणाधिकारीला आम्ही जे निवेदन दिलं होतं एकवीस तारखेला, त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही आज कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. तर याच्या मार्फत तरी कारवाई होण्यात यावी आणि सर्व जेवढे संस्था चालक आहेत आणि जे दीपक म्हणून आहेत जी बाजारमध्ये त्यांच्यावर बी कारवाई व्हावी. आजपर्यंत आज आम्हाला कुठल्याच आठवण येत नाही तर यांनी कुठली कारवाई केली त्या दुकानदारावर.
शालेय गणवेशाबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना गेल्या आठ दिवसात निवेदन देण्यात आले होते. त्या संदर्भात शिक्षण अधिकारी आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या प्रकरणी संस्था चालक अथवा जे काही रेडीमेड कपड्याचे विक्रेते आहेत त्यांनी या प्रकरणी जी काही कारवाई व्हायला पाहिजे होती याबाबत आदिवासी बहुल जिल्ह्यातील सर्वच पालकांचा तीव्र विरोध असताना सुद्धा या प्रकरणी त्यांना कुणीतरी दबावाखाली ठेवून या प्रकरणी कारवाई करण्यात येत नाही, ही बाब शासन आणि प्रशासनाला गंभीर बाब वाटल्याने आम्ही या प्रकरणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलेले आहे आणि या प्रकरणी त्यांनी या संदर्भात योग्य तो ठोस निर्णय घेण्यासाठी शिक्षण सर्व शैक्षणिक संस्थांचे शैक्षणिक बाबत निर्णय घेण्याबाबत त्यांनी आश्वासित केलेले.